नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार आणि स्वागत आहे तुमचं आमच्या Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जो स्पर्धा परीक्षेचा जो व्हिडिओचा सिरीज सुरू केली आहे त्याचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत सर्व संख्यांचा अभ्यास, म्हणजे नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात, पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, अवास्तव संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या या सर्व संख्यांचा आपण आज या लेक्चर व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा आपण पुढे चालून जो काही अभ्यासक्रम गणिताचा जो अभ्यासक्रम सुरू करणार आहोत त्या अभ्यासक्रम सुरू करण्याआधी आपल्याला या सर्व संख्या जाणून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला कुठलाही एखादं गणित सोडवताना प्रॉब्लेम जायला नको, कुठलाही अडचण जायला नको. आपण हा जो व्हिडिओ किंवा आपण ही जी सिरीज स्टार्ट केली आहे ती अंकगणिताची एकदम मुळापासून सुरुवात केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला मी शिकवताना काही अडचण यायला नको. बऱ्याच विद्यार्थ्यांना आजही गणिताची खूप भीती वाटत आहे, कारण की त्यांचा विषय हाच असतो की त्यांचा मुळातच पाया खचलेला असतो किंवा पाया जो आहे तो मजबूत नाही आहे. चला आपण तोच पाया मजबूत करण्यासाठी आपण आलेलो आहोत, जेणेकरून तुमचा जो अंकगणिताची जी भीती आहे तो ती नक्कीच दूर होईल. ठीक आहे मित्रांनो, तर बघा पहिले आहे नैसर्गिक संख्या. मी तुम्हाला ह्या संख्या याच्यासाठी शिकवतो मित्रांनो की जेणेकरून तुम्हाला पुढे चालून काही अडचण व्हायला नको. ठीक आहे, अंकगणिताचे जे काही पाठपुस्तक आहे किंवा पाठ्यक्रम आहे, जे चॅप्टर आहे ते आपण तर घेऊच, पण ते सुरुवात करण्याआधी आपल्याला या संख्या, जसं मी आदल्या लेक्चर व्हिडिओमध्ये तुम्हाला गणिताची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकवला होता. गुणाकार, भागाकार किंवा अंक अंकांची बेरीज, वजाबाकी मी मित्रांनो तुम्हाला याच्यासाठी याच्यासाठी शिकवली होती की जेणेकरून तुम्हाला काहीच अडचण जायला नको. कारण की एकदम जर मी सडनली तुम्हाला जर ते चॅप्टर शिकवले आणि तिथे जर तुम्हाला गणिताचे अंकगणित किंवा बेरीज, वजाबाकी तेच जर जमले नाही तर तुम्हाला तेच समजण्यात येणार नाही. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की समजा वजा पाच अधिक जर तीन होत असेल, वजा पाच अधिक तीन असेल तर याचं उत्तर वजा दोन येतं. ठीक आहे, हे मी आधीच्या तुम्हाला लेक्चर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही आमचा मागचा व्हिडिओ बघून त्याची तयारी करू शकता, त्याचा चांगला अभ्यास करू शकता. ठीक आहे, या लेक्चर व्हिडिओमध्ये आपण या ज्या संख्या आहे या संख्यांचा सुरुवातीला आपण काय करत आहोत, अभ्यास करत आहोत. या संख्या याच्यासाठी उपयोगात येतात मित्रांनो की तुमचे जे शाब्दिक उदाहरण असतात त्या शाब्दिक शाब्दिक उदाहरणामध्ये या संख्यांचा वापर केलेला असतो, म्हणून आपण या सर्वात आधी या संख्या जाणून घेऊ. तुम्ही जर आमच्या या चॅनलमध्ये नवीन असाल तर तुम्ही याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, जेणेकरून तुमच्या विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांची पण चांगल्या तऱ्हेने अभ्यास झाला पाहिजे आणि आमच्या पण चॅनलला सपोर्ट मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर नैसर्गिक संख्या बघा कशाला म्हणतात. पहिली आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्याला इंग्लिशमध्ये म्हणतात Natural number, Natural numbers. ठीक आहे. आता स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणारे मुलं असे काही पण आहे की जे मराठी माध्यमातून आलेले आहेत किंवा इंग्लिश माध्यमातून आलेले आहेत. स्पर्धा परीक्षा ही कॉमन असते, इंग्लिश आणि मराठी माध्यम, हिंदी माध्यम या सर्वांसाठी एक काय असते, स्पर्धा परीक्षा कॉमन असते. तर मी इथे दोन्ही लँग्वेजच्या दोन्ही लँग्वेजचा उपयोग करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते समजण्यास काही अडचण व्हायला नको. ठीक आहे. तर बघा, Natural number किंवा नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात मित्रांनो? ज्या संख्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जातात त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या किंवा Natural number. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या दुकानात गेले, एखाद्या किराणा शॉपमध्ये गेले आणि तुम्ही म्हणता एक किलो साखर द्या. आता एक ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे. किंवा एक किलो साखर सपोज चाळीस रुपयाला होत असेल तर चाळीस ही सुद्धा काय आहे, नैसर्गिक संख्या आहे. ज्या संख्यांचा आपण जसं आपण आपले पैसे संख्येमध्ये मोजतो तर आपले पैसे एक रुपया एक रुपयापासून सुरुवात होते तर असे करोडो अब्जो रुपये आहे. ठीक आहे. तर एक रुपयापासून सुरू झालेले जे पैसे आहे करोडो अब्जोपर्यंत जेवढे काही आहे त्या संख्यांना म्हणतात नैसर्गिक संख्या. जे आपल्या दैनंदिनी दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या ज्या काही संख्या आहे. सपोज तुम्ही पेट्रोल पंपवर गेले, पेट्रोल पंपवर म्हणतात की दोन लिटर पेट्रोल टाका किंवा शंभर रुपयाचं पेट्रोल टाका किंवा पन्नास रुपयाचं पेट्रोल टाका, दहा रुपयाचं, दहा दहा तर नाही, आता या जमान्यात तर मित्रांनो दहा रुपयाचं पेट्रोल कोणी टाकत नाही, तरी पण पन्नास रुपये, शंभर रुपये, कोणी पाचशे रुपये अशा पैशाने का टाकतात, पेट्रोल टाकतात. तर या सर्व ज्या काही संख्या आहे किंवा कुठल्याही एखादी सपोज तुम्ही चॉकलेट खाता, पाच रुपयाची चॉकलेट, दहा रुपयाची चॉकलेट, वीस रुपयाची चॉकलेट, तर या जेवढ्या काही संख्या आहे तुमच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येतात त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. समजा आता तुम्ही म्हटलं की झिरो, तर झिरो ही नैसर्गिक संख्या नाही आहे. तुम्ही असं म्हणता का की हे घे रे बा, हे झिरो पैसे घे आणि मला याच्या बदल्यात काही दे, मला एक पेन दे, झिरो पैशाचा पेन दे. नाही, झिरो ही संख्या फक्त एक संख्या परिपूर्ण करण्यासाठी आहे, झिरो ही संख्या कुठलीही संख्या नाही. ठीक आहे. तर नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात? ज्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या संख्या त्याला काय म्हणतात, नैसर्गिक संख्या. तर नैसर्गिक सुरू नैसर्गिक संख्यांची सुरुवात होते वन पासून. वन म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, अप टू अशा असंख्य संख्या आहे. करोडो, अब्जो, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, शंभर करोड, एक करोड, एक लाख करोड, अब्जो अशा असंख्य संख्या आहे. त्या या सर्व संख्यांना काय म्हणतात मित्रांनो, याला म्हणतात नैसर्गिक संख्या. ठीक आहे. ही झाली नैसर्गिक संख्यांची डेफिनेशन. नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते, तर एक पासून अशा असंख्य संख्या ज्या आहे त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. ठीक आहे. ही झाली नैसर्गिक संख्यांची व्याख्या. दुसरी आहे पूर्णांक संख्या कशाला म्हणतात. दोन नंबर टाकून मी इथे लिहितो पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या आणि पूर्णांक संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात whole number.
ठीक आहे, whole number. आता होल म्हणजे होलमध्येच, या होल शब्दामध्येच काय आहे याचा अर्थ आहे, होल म्हणजे संपूर्ण. होल म्हणजे काय होतात? संपूर्ण. तर संपूर्ण म्हणजे काय मित्रांनो? पूर्णांक संख्या. आता जसे नैसर्गिक संख्या आहे, नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते, पण पूर्णांक संख्यांची सुरुवात होईल झिरो पासून. ठीक आहे, तर झिरो वन टू थ्री एक दोन तीन अप टू अशा इन्फायनाइट असंख्य संख्या आहे, ज्याला म्हणू आपण या काय आहे, पूर्णांक संख्या आहे. लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्या आणि पूर्णांक संख्यामध्ये फरक कशाचा आहे? फक्त झिरोचा आहे. ठीक आहे, नैसर्गिक संख्यामध्ये झिरो येणार नाही, पूर्णांक संख्येमध्ये झिरो येणार. झिरो अधिक नैसर्गिक संख्या म्हणजे इथून या ज्या नंबर्स आहे या काय आहे, नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे झिरो आणि नैसर्गिक संख्या यांच्या मिळून काय तयार होते, तुमची पूर्णांक संख्या, whole number तयार होते. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला या दोन गोष्टींमध्ये फरक लक्षात ठेवायचा आहे. नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक पासून होते, एक पासून तर असंख्य संख्या, आणि पूर्णांक संख्यांची सुरुवात झिरो पासून होते, झिरो पासून अशा झिरो वन टू अशा असंख्य संख्या, त्याला काय म्हणाल, पूर्णांक संख्या. ठीक आहे, आता तुम्हाला मी सांगितलं की झिरो ही संख्या नाही आहे, पण झिरो या संख्येचा उपयोग, झिरोचा उपयोग एक परिपूर्ण संख्या तयार करण्यासाठी होते. जसं की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. आता नऊ नंतर अशी कोणती संख्या करायची, तर संख्या तयार करणाऱ्याला प्रश्न पडला, म्हणून त्यांनी काय केलं की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पर्यंत तर नंबरचा शोध लावला, पण नऊ नंतर परत त्या संख्या काय केल्या रिपीट करण्यासाठी मग एक वर झिरो दिला, परत मग अकरा बारा तेरा चौदा पंधरा एकोणवीस, एकोणीस नंतर मग परत दोन वर झिरो दिला, एकवीस बावीस तेवीस नंतर एकोणतीस नंतर परत तीन वर झिरो झिरो दिला. तर ह्या संख्या रिपीट करण्यासाठी झिरोचा उपयोग करण्यात आला, म्हणून झिरो ही संख्या नाही आहे, तर झिरो ही संख्या <clears throat> पूर्ण संख्या करण्यासाठी वापरण्यात येणारा एक एक फिगर म्हणू शकता तुम्ही, किंवा एखादा अंक, अंक तर म्हणता येणार नाही, पण झिरो एक नंबर्स नाही आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर पूर्णांक संख्या म्हणजे झिरो पासून सुरू होणाऱ्या संख्या आणि नैसर्गिक संख्या, याला काय म्हणाल तुम्ही, पूर्णांक संख्या म्हणाल. ठीक आहे, तर ही बघा, ही झाली व्याख्या पूर्णांक संख्यांची. आता अपूर्णांक संख्या कशाला म्हणतात बघा, अपूर्णांक अपूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्येला म्हणतात फ्रॅक्शन, याला इंग्लिशमध्ये म्हणतात फ्रॅक्शन. आता फ्रॅक्शन म्हणजे काय मित्रांनो, फ्रॅक्शन म्हणजेच समजा एखादी संख्या अंश अपा अंश आणि छेद मध्ये असेल, अंश व छेद मध्ये जर एखादी संख्या असेल तर त्याला म्हणतात अपूर्णांक संख्या. उदाहरणार्थ उदाहरणार्थ तीन अंश चार छेद, ठीक आहे, तीन अंश चार छेद अशी संख्या जर असेल तर त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हणतात अपूर्णांक संख्या किंवा फ्रॅक्शन. ठीक आहे, तीन छेद चार म्हणजे तीन झाला हा अंश आणि चार झाला छेद. ठीक आहे, ज्या खालच्या संख्या असतात त्याला म्हणतात छेद, इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला डिनॉमिनेटर, त्याला म्हणतात डिनोमिनेटर आणि याला म्हणतात न्यूमरेटर. ठीक आहे, न्यूमरेटरला म्हणतात मराठीमध्ये अंश आणि डिनॉमिनेटरला म्हणतात याला छेद. तर एखादी संख्या अंश अपॉन छेद, अंश म्हणजे अंश वरती आणि छेद खाली जर असेल तर अशा संख्याला म्हणतात फ्रॅक्शन किंवा अपूर्णांक संख्या. उदाहरणार्थ जर झाला तर एक छेद दोन, पाच छेद तीन किंवा दहा छेद अकरा. ठीक आहे, अशा संख्यांना काय म्हणतात मित्रांनो, अपूर्णांक संख्या. ठीक आहे, तर ही झाली तुमची अपूर्णांक संख्येची व्याख्या. आता बघा परिमेय संख्या कशाला म्हणतात. मी याला रब करतो आणि परिमेय संख्याची व्याख्या बघूया आपण. परिमेय संख्या कशाला म्हणतात, तर बघा मित्रांनो, चौथी व्याख्या आहे आपली परिमेय संख्या. परिमेय संख्या आणि याला म्हणतात rational number. Rational number. ठीक आहे, आता rational number किंवा परिमेय संख्या कशाला म्हणतात, एखादी संख्या न्यूमरेटर म्हणजे अंश अपॉन छेद मध्ये असेल, परिमेय संख्या म्हणजे, म्हणून परिमेय एखादी संख्या पी अपॉन क्यूच्या फॉर्म मध्ये असेल, पी अपॉन क्यूच्या फॉर्म मध्ये असेल तर अशा संख्येला म्हणतात परिमेय संख्या. ठीक आहे, उदाहरणार्थ आता पी अपॉन क्यू म्हणजे काय, आताच आपण बघितलं की पी हा काय आहे, अंश आहे आणि क्यू काय आहे, छेद आहे. पी काय आहे, अंश, याला म्हणतात न्यूमेरेटर आणि क्यू काय आहे, छेद आहे, याला म्हणतात डिनॉमिनेटर. तर अंश अपॉन छेदच्या स्वरूपात एखादी संख्या असेल तर त्याला म्हणतात rational number. जसं की किंवा परिमेय संख्या, जसं की थ्री तीन भागीला चार किंवा तीन छेद चार, थ्री अपॉन फोर, याला म्हणतात परिमेय संख्या. ठीक आहे, जेथे तीन आहे अंश आणि चार आहे छेद, म्हणजे पीच्या जागी आहे तीन, पीच्या जागी आहे तीन, क्यूच्या जागी आहे चार, तर अशा संख्येला म्हणतात परिमेय संख्या. आता तुम्ही म्हणाल की तीन अपॉन चार ही परिमेय संख्या आहे तुम्ही म्हटलं, तर मला एक सांगा की चार किंवा दोन किंवा तीन या संख्या परिमेय संख्या आहे का?
तर मी म्हणेल ऑफकोर्स या काय आहे, परिमेय संख्या आहे. आता तुम्ही म्हणाल की सर तुम्ही आताच म्हणत होते की पी अपॉन क्यू म्हणजे पी छेद क्यू जर असेल तर त्या संख्येला तुम्ही परिमेय संख्या म्हणतात. मग इथे या ज्या संख्या आहेत त्यात या आता पी भागीला क्यू किंवा पी छेद क्यूच्या स्वरूपात नाही आहे. मग तुम्ही कसे म्हणून म्हणत आहे की हे ज्या या ज्या संख्या आहे या परिमेय संख्या आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हा जो चार आहे या चारच्या भागेला काही नाही म्हणजे एक असतो, कारण की चार भागेला एक म्हणजे चारच होतात. ठीक आहे, तर चारला लिहिला आपण चार भागेला एक. ठीक आहे, आणि चार भागेला एक ही संख्या आता पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, म्हणजे पीच्या जागी आहे फोर आणि क्यूच्या जागी आहे वन. तर या संख्येला म्हणतात परिमेय संख्या, म्हणजे चार ही काय आहे, परिमेय संख्या आहे. तसंच दोन ही सुद्धा परिमेय संख्या आहे, कारण की दोनच्या भागेला सुद्धा काय आहे, वन आहे, आणि दोन भागेला एक ही सुद्धा काय आहे, पी छेद क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, पी छेद क्यूच्या स्वरूपात आहे. याला सुद्धा काय म्हणाल, ही काय आहे, परिमेय संख्या आहे. तीन भागेला एक किंवा तीन छेद एक ही सुद्धा पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, म्हणून याला सुद्धा काय म्हणाल, परिमेय संख्या. ठीक आहे, त्याच्यानंतर वर्गमुळात चार ही तुम्हाला सांगायची आहे की ही परिमेय संख्या आहे किंवा नाही. तर मी म्हणेल ही परिमेय संख्या आहे, कारण की समजा मी चारचं वर्गमूळ काढलं तर चारचं वर्गमूळ येते दोन, आणि दोनला आपण लिहू शकतो दोन छेद एक, दोन छेद एक, आणि दोन छेद एक म्हणजे ही पी आणि क्यूच्या स्वरूपात आहे. पी बरोबर टू, पी बरोबर दोन आणि क्यू बरोबर एक जर असेल म्हणजे पी भागेला क्यूच्या फॉर्ममध्ये आहे, म्हणजे याला म्हणू आपण परिमेय संख्या. ठीक आहे, तसंच घनमुळात सत्तावीस ही सुद्धा परिमेय संख्या आहे, कारण की घनमुळात सत्तावीस म्हणजे तीन आणि तीन म्हणजे तीनला आपण लिहू शकतो तीन भागेला एक, तीन छेद एक, आणि तीन छेद एक ही काय आहे, परिमेय संख्या आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की परिमेय संख्या म्हणजे rational number कशाला म्हणतात, एखादी संख्या पी छेद क्यूच्या फॉर्ममध्ये असेल. ठीक आहे, पी छेद म्हणा किंवा एम छेद एन म्हणा. ठीक आहे, तुम्ही काय घेऊ शकता, ए छेद बी सुद्धा घेऊ शकता. म्हणजे सांगायचं अंश, सांगायचं तात्पर्य हेच की अंश भागेला छेद असेल. ठीक आहे, अंश भागेला छेद म्हणजेच न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये एखादी संख्या असेल तर त्या संख्येला आपण काय म्हणतो, त्या संख्येला म्हणतो आपण परि परिमेय संख्या. ठीक आहे, तुम्ही आता मला एक सांगा की वर्गमुळात पाच ही संख्या परिमेय संख्या आहे का? तर मी म्हणेल ही परिमेय संख्या नाही, कारण की या पद्धतीमध्ये या पद्धतीमध्ये बघा, जसं की आपण वर्गमुळात चारचं उत्तर निघते दोन, ठीक आहे, दोन हा काय आहे, Natural number आहे, ठीक आहे. पण समजा वर्गमुळात जर पाच असेल तर याचं उत्तर, याचं वर्गमूळ काढता येत नाही, काढलं पण ते काय येईल, पॉईंटमध्ये येईल, ठीक आहे. समजा याचं उत्तर येईल वन पॉईंट समथिंग समथिंग, ठीक आहे. तर ही संख्या कशी आहे मित्रांनो, ही संख्या Natural number नाही आहे, नैसर्गिक संख्या नाही आहे, किंवा पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये म्हणजेच अंश अपॉन छेदच्या फॉर्ममध्ये आपण याला लिहू शकत नाही, म्हणून ही तुमची परिमेय संख्या नाही, ही तुमची परिमेय संख्या नाही. तर ही व्याख्या ती किंवा ही संख्या होती मित्रांनो परिमेय संख्याची, ठीक आहे. चला आपण बघूया आता नंतरची डेफिनेशन, नंतरची व्याख्या म्हणजेच अपरिमेय संख्या. तर अपरिमेय संख्या आपण इथे बघणार आहोत. याला मी रब करतो. पाचवी व्याख्या आहे आपली अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्याला म्हणतात irrational number, irrational numbers. आता irrational numbers किंवा अपरिमेय संख्या कशाला म्हणतात मित्रांनो, जसं की आताच आपण अ जसं की आताच आपण परिमेय संख्या बघितल्या. समजा वर्गमुळात नऊ, ही वर्गमुळात नऊ जी संख्या आहे ती तुम्हाला सांगायची आहे की ही परिमेय आहे की अपरिमेय आहे. तर मित्रांनो ही संख्या परिमेय आहे. ही काय आहे, परिमेय संख्या आहे. कारण की वर्गमुळात नऊ म्हणजे तीन आणि तीन म्हणजेच तीन भागीला एक आपण लिहू शकतो, आणि तीन भागीला एक म्हणजे हा झाला फॉर्म अंश अपॉन अंश भागीला छेदचा, ठीक आहे, अंश भागीला छेदचा हा स्वरूप झाला, याला म्हणू परिमेय संख्या. पण मी जर म्हटलं की वर्गमुळात आठ ही संख्या तुम्हाला सांगायची आहे, तर ही संख्या मित्रांनो बनेल तुमची अपरिमेय संख्या, कारण की वर्गमुळात आठचं उत्तर तुम्हाला फाइंड करता येत नाही, आणि फाइंड करता येत येत असेल किंवा काढता पण येत असेल तर तुम्हाला त्याचा कॅल्क्युलेटरचा किंवा लॉग टेबलचा वापर करावा लागेल. त्याचं आन्सर जवळपास दोन पॉईंट समथिंग समथिंग येईल, ठीक आहे, दोन पॉईंट पॉईंटमध्ये येणार आहे उत्तर याचं. तर पॉईंटमध्ये येत असेल उत्तर तर अशा संख्येला मग तुम्ही म्हणाल ही कोणती संख्या आहे, परिमेय संख्या. जी संख्या अंश भागेला छेदच्या स्वरूपात राहू शकत नाही, जी संख्या अंश किंवा छेदच्या स्वरूपात न राहता पॉईंटमध्ये राहते किंवा त्याचा एखादा आन्सर म्हणजे कधी कधी बघा तीन भागेला सपोज किंवा अकरा भागेला जर मी म्हटलं तुम्हाला दोन करा किंवा अकरा भागेला तीन करा, ठीक आहे, तर अकरा भागेला तीन जर तुम्ही करत असाल, अकराला जर भाग देत असाल तीनने तर तीन त्रिक नऊ, दोन उरतात, झिरो घेतला, पॉईंट दिला, तीन सख अठरा, दोन उरले झिरो घेतला, तीन सख अठरा, दोन उरले झिरो घेतला, तीन सख अठरा, दोन उरले. बघा आता ही संख्या बघा इथे परत परत येत आहे, म्हणजे हा जो सहा आहे हा सहा काय होत आहे, रिपीट होत आहे, म्हणजेच याला अंत नाही आहे, हा नेहमी येत राहील, तो कधीही झिरो होणार नाही. तर अशा संख्येला सपोज तुम्ही अकराला जर तीनने भाग दिला तर याचं उत्तर येईल जवळपास थ्री पॉईंट सहा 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 डॅश डॅश थ्री पॉईंट सहा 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 असे सहा असंख्य वेळा येत राहील. त्याला त्याचा जो बाकी आहे, ही जी बाकी आहे ही बाकी कधीच झिरो येणार नाही. तर अशा संख्येला म्हणतात मित्रांनो अपरिमेय संख्या. याला काय म्हणाल, अपरिमेय संख्या. आता तुम्ही म्हणाल की अकरा भागीला तीन ही तर परिमेय संख्या आहे, ही काय आहे, परिमेय संख्या आहे. पण मित्रांनो तुम्ही जर याला भाग देत असाल आणि त्याचा भाग जर उत्तर असं असंख्य प्रकारे येत असेल तर तुम्ही त्या संख्येला म्हणाल ही कोणती संख्या आहे, ही अपरिमेय संख्या आहे, ज्याचं उत्तर आपण सहजासहजी काढू शकत नाही. ठीक आहे, ज्याचं उत्तर आपण सहजासहजी काढू शकत नाही, एक तर लॉग टेबल किंवा तुम्हाला कॅल्क्युलेटरचा वापर करावा लागेल. तर अशा संख्येला म्हणतात मित्रांनो की ही काय आहे, अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे, जसं की बघा वर्गमुळात वीस याचं उत्तर निघत नाही, निघालं तर पॉईंटमध्ये येईल, पण वर्गमुळात पंचवीसचं उत्तर येते पाच आणि पाच भागीला एक म्हणजे ही संख्या कोणती आहे, परिमेय संख्या आहे. आणि ही संख्या कोणती आहे, अपरिमेय संख्या. ही संख्या आहे अपरिमेय संख्या. ठीक आहे, या तुम्हाला संख्या मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, कन्फ्यूज न होता, गोंधळ न करता, गोंधळून न जाता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात. नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या तुमच्या दैनंदिन जीवनात वापरण्यात येणाऱ्या ज्या संख्या आहे, एक पासून सुरुवात होते त्याची, ते एक पासून अशा असंख्य संख्या त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या बघितली आपण. पूर्णांक संख्या म्हणजे नैसर्गिक संख्याच, फक्त तिथे झिरो लागेल समोर, तर अशा संख्येला म्हणतात पूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या आपण बघितली आपण. ठीक आहे, त्यानंतर परिमेय संख्या बघितली, अपरिमेय संख्या बघितली. आता बघा वास्तव संख्या कशाला म्हणतात. नंतरची डेफिनेशन आहे, नंतरची संख्या आहे वास्तव संख्या. वास्तव संख्या म्हणजे काय मित्रांनो, ज्या संख्या नैसर्गिक पण आहे, ज्या संख्या नैसर्गिक पण आहे, पूर्णांक पण आहे, अपूर्णांक पण आहे, परिमेय पण आहे, अपरिमेय पण आहे, या सर्व संख्याला म्हणतात, या सर्व संख्याला म्हणतात वास्तव संख्या. या संख्याला काय म्हणतात, वास्तव संख्या. वास्तव म्हणजे अस्तित्वात असणाऱ्या संख्या ज्या आपण व्यवहारात व अंकगणितात वापरतो. अस्तित्वात असणाऱ्या जेवढ्या काही नंबर आहे, म्हणजे ते नैसर्गिक संख्या पण असो, पूर्णांक संख्या पण असो, अपूर्णांक पण संख्या असो, परिमेय संख्या असो, अपरिमेय संख्या असो, जेवढ्या काही संख्या आहे त्या संख्यांना म्हणतात वास्तव संख्या. ठीक आहे, परिमेय अपरिमेय संख्यांचा संच म्हणजेच त्याला काय म्हणाल तुम्ही? वास्तव संख्या. ज्या नैसर्गिकही आहे, पूर्णांकही आहे, अपूर्णांकही आहे, परिमेय आहे, अपरिमेय आहे, सर्व संख्यांचा जो संच आहे, जो सर्वात मिक्स घोटाळा आहे, त्याला काय म्हणाल तुम्ही? वास्तव संख्या. ठीक आहे, आणि अवास्तव संख्या बघा कशाला म्हणतात. अवास्तव संख्या म्हणजे ज्या संख्यांचे उत्तर तुम्ही कधीच काढू शकत नाही. ठीक आहे, ज्या संख्यांचं तुम्ही उत्तर कधीच काढू शकत नाही म्हणजे वर्गमुळात वजा पाच याचं उत्तर कधीच तुम्ही काढू शकत नाही. तुम्ही वर्गमुळात जर धन पाच असेल तर त्याचं उत्तर तुम्ही काढू शकता, त्याचं उत्तर जवळपास दोन पॉईंट मध्ये येईल. त्याचा कॅल्क्युलेटर किंवा लॉग टेबलचा आपण वापर करून त्याचं उत्तर काढू शकतो. पॉईंट मध्ये काय असेल ना, पण त्याचं उत्तर काढू शकतो. पण तेच जर वर्गमुळात वजा पाच असेल तर याचं उत्तर आपण कधीच काढू शकत नाही. तर अशा संख्याला म्हणतात अवास्तव संख्या. ठीक आहे, अशा संख्येला काय म्हणतात मित्रांनो? अवास्तव संख्या. तर अवास्तव संख्याचे उदाहरणं वर्गमुळात वजा पाच, वर्गमुळात वजा आठ किंवा घनमुळात वजा आठ, त्याच्यानंतर वर्गमुळात वजा दहा, या संख्या तुम्हाला कधीच काढता येणार नाही आहे. ठीक आहे, याचं उत्तर तुम्हाला कधीच काढता येणार नाही आहे. तर अशा संख्येला काय म्हणाल? या आहे तुमच्या अवास्तव संख्या. ठीक आहे, अवास्तव नंतर बघा समसंख्या कशाला म्हणतात. समसंख्या, समसंख्या म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो, समसंख्या म्हणजे ज्या संख्येला दोननी भाग जातो. ठीक आहे, दोननी भाग जाणाऱ्या सर्व संख्या, दोन ने भाग जाणाऱ्या संख्या त्याला म्हणाल तुम्ही समसंख्या. आता दोन न भाग जाणाऱ्या समसंख्या तर कोणत्या कोणत्या? दोन न भाग जाणाऱ्या बघा दोन, चार, सहा, आठ आणि दहा अशा असंख्य संख्या आहे. दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा असंख्य संख्या ज्या आहे त्याला म्हणतात समसंख्या. आता बघा मी जर म्हटलं की दोन, दोन, पाच, चार, पाच, तीन, दोन ही संख्या समसंख्या आहे का, हे जर मी तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगायचं आहे की हो, ही काय आहे, समसंख्या आहे. तर तुम्ही म्हणाल की एवढी मोठी समसंख्या आहे कसं ओळखलं सर तुम्ही? तर बघा, ज्या नंबर कितीही मोठा असू द्या, ज्या संख्येच्या शेवटच्या स्थानी जर दोन, चार, सहा, आठ किंवा झिरो असेल, दोन, चार, सहा, आठ किंवा झिरो असेल तर अशा संख्येला म्हणाल समसंख्या. ठीक आहे, अशा संख्येला काय म्हणाल तुम्ही? समसंख्या. उदाहरणार्थ ही सुद्धा एक काय आहे, समसंख्या आहे. या संख्येला दोन्ही भाग जातो. झिरो दोन चार सहा आठ जर एकक स्थानी असेल याला म्हणतात एकक स्थान, हे दशक स्थान, याला म्हणतात शतक, एकक दशक शतक. हे एकक दशक शतक हजार दशक हे आपण सर्व बघणार आहोत मित्रांनो, कारण की आपण ही सिरीज स्टार्ट याच्यासाठी केली आहे की तुमचं पूर्ण बेसिक जे मूळ आहे अंकगणिताचं ते आपण अगदी मुळापासून सुरुवात करणार आहोत. आता काही विद्यार्थ्यांना हे एकदम क्षुल्लक वाटत असेल की सर काय शिकवत आहे, पण मित्रांनो लक्षात असू द्या की आजही असे बरेच विद्यार्थी आहेत की त्यांना हे सुद्धा जमत नाही. ठीक आहे, तर आपण मेन म्हणजे म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांच्यासाठी त्यांच्यापासून सुरुवात करतो. ठीक आहे, तर हे लक्षात असू द्या तुम्ही. तर म्हणून दोन चार सहा आठ दहा किंवा झिरो दोन चार सहा आठ या संख्या जर एकक स्थानी असेल तर त्याला म्हणतात समसंख्या. दोन न भाग जाणाऱ्या जेवढ्या काही संख्या आहे, आपण दोन तीन चार पाच याच्या कसोट्या पण पाहणार आहोत. ठीक आहे, सर्व म्हणजेच सपोज आता एवढी मोठी संख्या आहे तर या संख्येला दोन न भाग जाते का, तीन न भाग जाते का, चार न भाग जाते का, हे तुम्हाला एका सेकंदात सांगता आलं पाहिजे. तुम्हाला चार इथे पर्याय दिले असतात आणि विचारल्या जातात की खालील तीन ने भाग जाणाऱ्या कोणत्या कोणत्या संख्या आहेत, ते तुम्हाला लगेच सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, तर त्याच्या कसोट्या पण असतात, त्या कसोट्या पण आपण बघणार आहोत. तर ही संख्या मित्रांनो म्हणजे दोन ने भाग जाणाऱ्या जेवढ्या काही संख्या आहे त्याला काय म्हणतात, समसंख्या. आणि त्याच्या विरुद्ध आहे विषम संख्या. दोन न भाग न जाणाऱ्या, दोन न भाग न जाणाऱ्या ज्या संख्या आहे त्याला काय म्हणतात, विषम संख्या. उदाहरणार्थ पाच, या पाचला दोन ने भाग जात नाही. ठीक आहे, म्हणजेच दोन ने भाग जातो पण उत्तर कसं आहे ते पॉईंटमध्ये येईल. आपल्याला पॉईंटचा आन्सर नाही पाहिजे, आपल्याला काय पाहिजे, नैसर्गिक संख्या पाहिजे. ठीक आहे, तर नैसर्गिक संख्या आली पाहिजे. ही टू पॉईंट फाईव्ह ही नैसर्गिक संख्या नाही आहे मित्रांनो. म्हणून दोन न भाग जाणाऱ्या ज्या संख्या आहे त्याला सम म्हणतात आणि दोन न भाग जाणाऱ्या दोन न भाग न जाणाऱ्या ज्या संख्या आहे त्याला काय म्हणतात, विषम संख्या. ठीक आहे, तर हे लक्षात असू द्या मित्रांनो. आणि शेवटचं आहे मूळ संख्या. मूळ संख्या कशाला म्हणतात बघा, हे समसंख्याला म्हणतात even number आणि विषमला म्हणतात odd number, हे लक्षात असू द्या. आणि मूळ संख्या बघा कशाला म्हणतात, मूळ संख्या याला म्हणतात prime number. याला काय म्हणतात मित्रांनो, prime number. आता prime number म्हणजे काय, अशी संख्या की त्या संख्येला फक्त एक आणि त्याच संख्येनं भाग जातो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ एकोणवीस, ठीक आहे, उदाहरणार्थ एकोणवीस. आता मला एक सांगा मित्रांनो, एकोणवीसला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? तर एकोणवीसला फक्त एकने भाग जातो आणि एकोणवीसला सुद्धा फक्त एकोणवीसनंच भाग जातो. म्हणजे अशी संख्या की त्या संख्येला फक्त एक किंवा त्याच संख्ये, बघा त्याच संख्येने भाग गेला.
तर अशा संख्येला म्हणाल, समजा एकोणीसला जर तुम्ही एक न भाग दिला तर तुमचं उत्तर येईल एकोणवीस आणि एकोणीसला जर एकोणीसनं भाग दिला तुमचं उत्तर येईल. म्हणजेच काय मित्रांनो की अशी संख्या की त्या संख्येला फक्त एक किंवा त्याच संख्येनं भाग जातो, अशा संख्येला म्हणाल मूळ संख्या, prime number. जसं की सदतीस, थर्टी सेवन. तर मला एक सांगा मित्रांनो, सदतीसला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जाते? तर सदतीसला फक्त एक आणि त्याच संख्येनं भाग जातो, तर त्याला म्हणाल मूळ संख्या. पण छत्तीस, छत्तीस ही आहे का मूळ संख्या? नाही, कारण की छत्तीसला दोन न भाग जातो, छत्तीसला तीन न भाग जातो, छत्तीसला बारा न सुद्धा भाग जातो, त्याच्यानंतर छत्तीसला चार न सुद्धा भाग जातो. ठीक आहे, तर बघा छत्तीसला बऱ्याच संख्येने भाग जातो, म्हणून छत्तीस ही मूळ संख्या नाही, पण सदतीस ही मूळ संख्या आहे, कारण की सदतीसला फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो, तर अशा संख्येला म्हणाल मूळ संख्या. तर मूळ संख्यांची सुरुवात होते मित्रांनो दोन पासून. दोन, तीन, पाच, सात, त्याच्यानंतर आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा, तेरा, चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा नाही, अठरा नाही, एकोणवीस, तेरा नंतर इथे सतरा येते, सतरा, एकोणवीस, एकोणवीस नंतर वीस नाही, एकवीस नाही, बावीस नाही, तेवीस, तेवीस नंतर चोवीस नाही, पंचवीस नाही, सव्वीस नाही, सत्तावीस नाही, अठ्ठावीस नाही, एकोणतीस. ठीक आहे, तर अशा बऱ्याच संख्या आहे ज्याला आपण काय म्हणू, मूळ संख्या. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये संख्या बघितली, नैसर्गिक संख्या कशाला म्हणतात, पर-, पूर्णांक संख्या कशाला म्हणतात, अपूर्णांक संख्या कशाला म्हणतात, परिमेय, अप-, अपरिमेय, वास्तव, अवास्तव, सम, विषम, मूळ या सर्व संख्यांचा आपण अभ्यास केला आहे, जेणेकरून तुम्हाला उदाहरणं जर येतील भविष्यात तर त्या उदाहरणाला उदाहरणं सोडवायला तुम्हाला काहीही अडचण जाणार नाही. तर चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला नक्कीच लाईक करा, शेअर करा, तुमच्या विद्यार्थी मित्र, मित्र मैत्रिणी मैत्रिणीपर्यंत पोहोचवा आणि याला लाईक करायला, कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला आणखी प्रोत्साहन मिळेल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.